नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक,पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग 1 मराठी माध्यम या पुस्तकातील गणित इयत्ता तिसरी या विषयातील संख्याज्ञान या घटकातील लहान मोठेपणासाठी चिन्हांचा वापर हा अभ्यास करणार आहोत. पान नंबर आहे 60. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू लहान मोठेपणासाठी चिन्हांचा वापर. या ठिकाणी चिन्हे दिलेली आहेत. हे अशा प्रकारचं एक आहे, अशा प्रकारचं एक आहे. यामध्ये संख्यांचा लहान मोठेपणा ठरवायचा आहे. आपण इथे कॉलम दिलेले आहेत, संख्या, लहान संख्या, मोठी संख्या, संख्या दिलेल्या आहेत. त्यामध्ये लहान संख्या, मोठी संख्या ओळखायची आहे. 8 आणि 2 यामधील 2 ही लहान संख्या आहे आणि 8 ही मोठी संख्या आहे. 77 आणि 59 यामधील 59 ही लहान संख्या आहे, 77 ही मोठी संख्या आहे. 39 व 9 यामधील 9 ही लहान संख्या आहे आणि अर्थातच 39 ही मोठी संख्या आहे. 14 आणि 35 या संख्यांमधील 14 ही लहान संख्या आहे आणि 35 ही मोठी संख्या आहे. त्यानंतर आपण पाहू 67 आणि 32 या दोन संख्यांमधील 32 ही लहान संख्या आहे म्हणून या चौकटीत आपण 32 लिहू आणि 67 ही मोठी संख्या आहे म्हणून या चौकटीत आपण 67 लिहिलेलं आहे. अशा पद्धतीने आपण लहान मोठी संख्या लिहिलेली आहे. तर चिन्हांचा वापर कसा करायचा, म्हणजे लहान मोठी संख्या दर्शवण्यासाठी चिन्हांचा वापर कशा पद्धतीने करायचा ते आपण पाहू. या ठिकाणी मोठी बाजू आहे आणि ही लहान बाजू आहे. कधी पण या बाजूने मोठी संख्या दाखवायची असते. 1 2 3 4 5, 5 चांदण्या म्हणजे मोठी संख्या आणि 2 चांदण्या ही लहान संख्या म्हणून या बाजूला दाखवलेली आहे. अशा पद्धतीने
आता 5 आणि 2 आणि मध्ये हे चिन्ह दाखवलेलं आहे.
म्हणजे याचे वाचन कसे करायचे, 5 मोठे 2 पेक्षा. इथे पहा, 2 लहान 5 पेक्षा असे वाचन करायचे असते. या ठिकाणी मगरीचा जबडा दाखवलेला आहे. मगरीचा जबडा हा मोठी संख्या खाते म्हणून मोठी संख्या दाखवण्यासाठी मगरीचा जबडा दाखवतात आणि लहान संख्या मागच्या बाजूला दाखवतात. या ठिकाणी 91 ही मोठी संख्या आहे आणि 49 ही लहान संख्या आहे म्हणून 91 जबड्याच्या पुढे दाखवलेली आहे. आता आपण 27 आणि 40 याचे वाचन करू. कोणती संख्या मोठी आहे ती 27 लहान 40 पेक्षा आणि या ठिकाणी 91 मोठे 49 पेक्षा असे याचे वाचन करायचे असते. तुम्ही लक्षात ठेवा. खालील चौकटीत यापैकी योग्य चिन्ह लिहा. आता 10 मोठे 9 पेक्षा असे चिन्ह दाखवलेले आहे. 50 मोठे 49 पेक्षा, 50 मोठे 49पेक्षा, 500 मोठे 499पेक्षा. त्यानंतर इथे 9 आणि 10 या संख्या दिलेल्या आहेत. 9 लहान 10पेक्षा, 49 लहान 50पेक्षा, 499 लहान 500पेक्षा. इथे 5 आणि 3 ही संख्या दिलेली आहे. 5 मोठी 3पेक्षा, 23 आणि 25मध्ये 23 लहान 25पेक्षा. त्यानंतर 500 आणि 300मध्ये 500 मोठे 300पेक्षा, 3 आणि 5 यामध्ये 3 लहान 5पेक्षा, 73 आणि 75मध्ये 73 लहान 75पेक्षा, 600 आणि 400मध्ये 600 मोठे 400पेक्षा. अशा पद्धतीने चिन्हांचा वापर करायचा आहे. टोनी म्हणतो, दिलेल्या दोन्ही संख्या दोन अंकी असतील तर त्यांच्या लहान मोठेपणा आपल्याला ठरवता येतो, पण एक संख्या दोन अंकी आणि एक संख्या तीन अंकी असेल तर काय करायचे? ताई म्हणते, आधी दोन अंकी संख्यापैकी सगळ्यात मोठी संख्या सांग बरं. सोपं आहे, सगळ्या दोन अंकी संख्यात 99 ही मोठी संख्या आहे. 99पेक्षा मोठी लगतची संख्या आहे 100, ती तर तीन अंकी संख्या आहे. ताई, मग तुम्हाला समजलं ना, दोन अंकी संख्या 99 किंवा तिच्यापेक्षा लहान असते, म्हणून ती 100पेक्षा लहान असते. तीन अंकी संख्या 100 किंवा तिच्यापेक्षा मोठी असते. समजलं? टोनी म्हणतो, यावरून लक्षात येतं की तीन अंकी संख्या दोन अंकी संख्येपेक्षा मोठीच असते, केव्हाही लक्षात ठेवा. सलमा म्हणते, तसाच विचार केला तर दोन अंकी संख्या एक अंकी संख्येपेक्षा मोठीच असते ना? बरोबर, म्हणजे दोन अंकी संख्या ही एक अंकी संख्येपेक्षा मोठीच असते. लहान मोठेपणा पुढे चालू. नंदू म्हणतो, तीन अंकी दोन संख्या असतील तर त्यापैकी लहान मोठी संख्या कशी ओळखायची? ताई म्हणते, थोडी सोपी उदाहरण पाहू. 500 व 300 या संख्या पहा, यातील कोणती संख्या मोठी आहे? सलमा म्हणते, 5 शतक 3 शतकापेक्षा मोठे आहेत, म्हणून 500 मोठे 300पेक्षा. आता 325 व 625 या संख्या पहा. इथे दोन्ही संख्यातील दशक समान व एककही समान आहेत, पण 6 शतक हे 3 शतकापेक्षा मोठे आहेत, म्हणून 625 हे 325पेक्षा मोठे आहे.
टोनी म्हणतो, दोन्ही संख्यांमध्ये शतक, दशक, एकक सगळे वेगवेगळे असते तर काय करायचे? 395 आणि 812 या संख्या पहा. 495मध्ये शतकाच्या घरातला अंक आहे 4, तो 812 या शतकाच्या अंकापेक्षा लहान आहे. हे महत्त्वाचे आहे. आपण आधी 495 नंतर लगेच येणारी पूर्ण शतकी संख्या पाहू. ती आहे, टोनी म्हणतो, ती आहे 500 आणि 495 लहान 500पेक्षा. ताई म्हणते, 812 या संख्येचं शतक आहे 8. आपल्याला माहीत आहे की 500 लहान 800पेक्षा आणि 800 मोठे 812पेक्षा, म्हणून 495 लहान 812पेक्षा. हे समजलं का? टोनी म्हणतो, हो, असा विचार केला तर ते अवघड नाही. नंदू म्हणतो, म्हणजे? तीन अंकी दोन संख्या दिल्या तर जिचा शतक स्थानाचा अंक मोठा ती जास्त मोठी.
लहान मोठी संख्या ठरवा. या संभाषणावरून तुम्हाला लहान मोठ्या संख्या कशा ठरवायच्या ते समजलं असेल. 721 आणि 579मध्ये शतक संख्या 7 आणि 5 यामध्ये 7 ही संख्या मोठी आहे, म्हणून 721 ही मोठी संख्या.
721 मोठे 589पेक्षा.
423 आणि 723 यामध्ये दशक एकक समान आहेत, पण शतक संख्येमध्ये 4 आणि 7 या भिन्न आहेत. यामध्ये 7 ही मोठी संख्या आहे, म्हणून 723 मोठी संख्या झाली. यामध्ये 600 आणि 497मध्ये 6 शतक 4 शतक, यामध्ये 6 शतक मोठे आहे म्हणून 600 ही संख्या मोठी आहे. सलमा, पण दोन्ही संख्यांच्या शतकाच्या घरातील अंक समान असतील तर काय करायचे? 718 व 720 या संख्या पहा. ताई म्हणते, हे देखील सोपे आहे. शतक समान असले तर दशक व एककाने तयार झालेल्या संख्या पहा. सोनू म्हणते, 720 व 718 यामध्ये 20 व 18ची तुलना करायची ना? 20 मोठे 18पेक्षा, म्हणून 720 मोठे 718पेक्षा. समजलं? या ठिकाणी आपण एकक आणि दशक या संख्या पाहिल्या. ताई म्हणते, बरोबर आहे. दोन संख्यामधील शतकस्थानाचे अंक समान असतील तर किंवा दशकस्थानाचा अंक मोठा असेल ती संख्या मोठी. शतक व दशकस्थानाचे अंक समान असले तर एकक स्थानाचा अंक पाहून कुठली संख्या मोठी आहे ते ठरवता येते. दिलेल्या संख्यांच्या जोड्यांमध्ये यापैकी योग्य ते चिन्ह लिहा. 427 आणि 267 आहे. यामध्ये शतकस्थानाचा अंक 4 आणि 2 आहेत, म्हणजे 2पेक्षा 4 मोठे आहे, म्हणून 427 मोठे 267पेक्षा. 150 आणि 501मध्ये 5 संख्या मोठी आहे, 1 लहान आहे, म्हणून 150 लहान 501पेक्षा. या ठिकाणी पाहू, 813 ही तीन अंकी संख्या आहे, म्हणून अर्थातच 813 मोठी 79पेक्षा. 300 आणि 624मध्ये 300 लहान 624पेक्षा. अशा पद्धतीने आपण दिलेल्या संख्यांच्या जोड्यामध्ये योग्य चिन्ह वापरलेलं आहे. समजलं बालमित्रांनो? याचा तुम्ही सराव करायचा आहे.